नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अखेर मुंबईत उद्धव ठाकरेंचा एल्गार. उद्धव ठाकरे आणि शिंदेंच्या सभेची महाराष्ट्रासह देशभरात चर्चा. ठाकरेंच्या सभेला गर्दी जास्त की शिंदेंच्या सभेला गर्दी जास्त? दोन्हीचे व्हिडिओ सध्या होत आहेत प्रचंड स्वरूपात व्हायरल. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. राज्याच्या राजकारणामध्ये तेवीस जानेवारीला शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. या जयंतीच्या निमित्ताने ठाकरेंनी अंधेरी येथे उद्धव ठाकरेंची अतिशय विराट प्रचंड सभा झाली. दोन ते तीन तास यामुळे मुंबईत ट्रॉफिक जॅमिंग जाम झाले होते. मात्र इकडे शिंदे सेनेच्या सभेला लोकांनी तर गर्दी केली, मात्र पुढे काही वेळानंतर बसायला खुर्च्याच नसल्याकारणाने किंवा खुर्च्या सगळ्या रिकाम्या असल्याकारणाने तिथे मात्र खूप मोठा गोंधळ झाला आहे. उद्धव ठाकरेंनी मात्र मुंबईमधून आपलं रणशिंग फुंकत मुंबई महापालिका पुन्हा एकदा आमचीच असा थेट नारा देत मुंबई कुणाची या सभेवरून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. ठाकरेंच्या सभेला एवढी अतिविराट गर्दी होती की आगामी काळामध्ये काळामध्ये मुंबई महापालिका ठाकरेंच्या हातामध्ये आताच आल्याचं राजकीय जाणकार आणि पत्रकार मुंबईतून माहिती व्यक्त करत आहेत. दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या सेनेकडे सगळी मंत्रिपदं, सगळी सत्ता असताना देखील लोकसभेला का एवढी आली नाहीत असा प्रश्न सगळीकडे विचारला गेला होता. परंतु उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये असणारी निष्ठा, शिवसैनिकांची ठाकरेंप्रती असणारी इमानदारी याचं प्रतीक असल्याचं राजकीय जाणकार यावरती मत व्यक्त करत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना आगामी मुंबई महानगरपालिकेत शिंदे गटाला धोबीपछाड देत भाजपलाही चारीमुंड्या चीत करेल असे दिसते. मात्र उद्धव ठाकरेंनी केलेले प्रहार शिंदे गटाच्या भाजपच्या जिव्हारी जास्तच लागल्याचं कालच्या सभेवरून पुन्हा एकदा दिसलं. मात्र उद्धव ठाकरे देशातील संपूर्ण सत्तेला खूप एकटेच भारी पडलेत. ठाकरे बोलले म्हणजे देशातील सगळेच नेते यांच्यावर तुटून पडतात हे एकदा निश्चित झालंय. पण उद्धव ठाकरेंची ही ताकद भाजपला आता कळून चुकली आहे. ठाकरे पुन्हा एकदा मुंबईत भाजपला शिंदे गटाला चारी मुंडे चीत करणार असा सर्वे सध्या पुढे येत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरे भाजपला शिंदे गटाला पुरून उरतील का? प्रतिक्रिया द्या.